नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघ, सानिका आवाडे यांचा प्रचारात झंझावात, कॉर्नर सभांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी जिल्हा परिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कोरोची मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार सानिका राहुल आवाडे यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील विविध गावांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद मिळत असून सानिका आवाडे व सनी ओऊळकर यांच्या रूपाने मतदारसंघाला एक तरुण आणि अभ्यासू नेतृत्व मिळाल्याची चिन्हे दिसत आहेत. महिलांशी थेट संवाद आणि लाडकी बहीण योजनेचा जागर. सानिका आवाडे यांनी आपल्या प्रचारादरम्यान महिला मतदारावर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या जनहितकारी योजना, विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या जीवनात आलेला सकारात्मक बदल त्या प्रभावीपणे मांडत आहेत. केवळ योजना जाहीर करणे नव्हे, तर त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे हेच आमचे ध्येय आहे, असे आश्वासन त्या महिलांशी संवाद साधताना देत आहेत. विकासाचा वारसा आणि तरुणाईची ऊर्जा. आवाडे कुटुंबियांचा विकासाचा प्रदीर्घ वारसा आणि सानिका आवाडे यांच्यातील कामाची जिद्द यामुळे मतदारसंघातील तरुण वर्गामध्ये त्यांच्याबद्दल मोठे कुतूहल निर्माण झाले आहे. मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी आवश्यक असलेली विजनरी दृष्टी त्यांच्याकडे असल्यामुळे महायुतीच्या नेत्याकडून सांगण्यात येत आहे. गावागावात होणाऱ्या कॉर्नर सभामध्ये महिला आणि तरुणांची लक्षणीय उपस्थिती हे त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेचे मानले जात आहे. मतदारांच्या दारात जाऊन संवाद साधण्याच्या कॉर्नर सभा तंत्राचा स्थानिक आवाडे यांना मोठा फायदा होताना दिसत आहे. या सभामधून स्थानिक प्रश्नावर चर्चा होत असल्याने मतदारामध्ये विश्वास निर्माण होत आहे. विकासाचा वारसा आणि तरुणाईची ऊर्जा या जोरावर सानिका आवाडे कोरोची मतदारसंघाचा चेहरा नक्कीच बदलतील, असा ठाम विश्वास महायुतीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. निवडणुकीचे चित्र स्पष्ट. विरोधकांच्या तुलनेत प्रचाराचे नियोजन, बूथ लेवलची बांधणी आणि महिला तरुणांचा मिळणारा पाठिंबा पाहता सानिका आवाडे यांनी या निवडणुकीत आपली बाजू भक्कम केल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.